एक मराठा, एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? अरे छत्रपती शिवाजी महाराज की.
आज या ठिकाणी मराठा आरक्षण या धर्तीवर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन चालू आहे, शासनाकडून, राज्य शासनाकडून मराठ्यांना ही अपेक्षा आहे की त्यांना रिझर्वेशन मिळेल. 4 वर्षापूर्वी यापूर्वीच्या सरकारने 16% आरक्षण जाहीर केलं होतं. त्याच्यानंतर कोर्टामध्ये एक व्यक्ती गेल्यानंतर या समाजाच्या आरक्षणावर या ठिकाणी स्टे आला. स्टे आल्यानंतर हे सरकार जे आहे, नवीन आलेलं सरकार, त्यांनी योग्य पाठपुरावा करून त्या ठिकाणी कोर्टामध्ये मराठा समाजाच्या वतीने जी बाजू मांडली गेली पाहिजे होती ती मांडलेली नाही आहे. आणि गेले 4 वर्ष त्यांनी फक्त आश्वासनं देत राहिले की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, मराठा समाजाला आरक्षण देऊ. 2 वर्षापूर्वी, 1.5 ते 2 वर्षापूर्वी या ठिकाणी 58 मोर्चे निघाले महाराष्ट्रात. अतिशय शांततेने लाखोंचे मोर्चे निघाले, 25-25 लाख लोक एका मोर्चामध्ये असायची. परंतु शासनाचा या गोष्टीवर कुठलाही परिणाम झाला नाही. त्यांनी मराठ्यांना कुठल्याही प्रकारची सहानुभूती दाखवली नाही किंवा त्यांच्या बाजूने कुठली कोर्टामध्ये भूमिका मांडली नाही. आणि त्या धर्तीवर आज पुन्हा एकदा मराठा समाज महाराष्ट्रातला पेटून उठला आहे आणि त्यांची ही अपेक्षा आहे की या ठिकाणी आरक्षण मिळावं. हे चालू असताना मुख्यमंत्री पंढरपूर या ठिकाणी देवदर्शनाला जाणार होते, परंतु सर्वसामान्य लाखो मराठा समाज, बहुजन समाज हा पांडुरंगाच्या दर्शनाला पायी जातो आणि त्याच ठिकाणी हे मुख्यमंत्री जे या समाजा, बहुजन समाजासाठी किंवा मराठा समाजासाठी काही करू शकत नाहीत, हे प्रथमतः जाऊन पूजा करतात. म्हणून मराठा मोर्चाचे जे आयोजक आहेत त्यांनी यावेळेस आंदोलनाचा इशारा दिला होता की मुख्यमंत्र्यांना आम्ही दर्शनाला येऊ देणार नाहीत. मराठा समाजाची अपेक्षा अशी होती की मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी यावं, मराठा मोर्चाचे आयोजक जे आहेत त्यांना सर्वांना यशस्वीरित्या तोंड द्यावं आणि त्यांची जी मागणी आहे त्या संदर्भात निवेदन करावं. पण मुख्यमंत्र्यांना तशी गरज वाटली नाही. मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी पंढरपूरला जाण्याचं कॅन्सल केलं, रद्द केलं आणि त्या स्वतःच्या वर्षा बंगल्यावर स्वतः विठुरायाची पूजा केली आणि त्या ठिकाणी अशा अनेक पोस्ट आल्या की मुख्यमंत्र्यांना तिकडं पंढरपूरला जायची गरज नाही, मुख्यमंत्री त्यांच्या इथं बसून पूजा करू शकतात. याचा अर्थ त्यांना समाजाची गरज नाही आहे, त्यांना फक्त स्वतःपुरतंच पाहायचं आहे. आणि हेच राजकारण पाहून मराठा मोर्चाच्या आंदोलकांनी प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढले. खरं वास्तविक अचानकपणे हा आज महाराष्ट्र बंद करण्याचं कारण जे आहे त्याचं कारण असं की काल औरंगाबाद या ठिकाणी जन आंदोलन करण्यात आलं मराठा मोर्चाच्या वतीने. त्या ठिकाणी एक युवक काकासाहेब शिंदे यांनी बलिदान दिलं नदीमध्ये उडी मारून, त्या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि अतिशय वाईट घटना घडली. आज पाहिलं आपण तर इथं सगळं तरुण समाज पेटून उठलेला आहे. या सरकार हे मराठा समाजासाठी काही करू शकणार नाही याची जाणीव झालेली आहे. आणि याच धर्तीवर काल रात्री मराठा मोर्चाच्या आयोजकांनी आज महाराष्ट्र बंदचं आयोजन केलं आणि याच ठिकाणी आम्ही आज सर्वांनी मिळून सकल मराठा समाजाच्या वतीने जुन्नर शहरामध्ये बंद पाळला आणि सर्वांना फिरून सर्वांनी अतिशय उत्तम चांगला प्रतिसाद दिला आणि सर्व जुन्नर बंद करण्यात आम्ही नक्कीच यशस्वी झालो. संपूर्ण समाजाची परत मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी आहे की परत परत आपण विचार करावा आणि मराठा समाजाला, मराठा समाजाच्या तरुणांना जे बेरोजगार आहेत त्यांना किंवा आमच्या शैक्षणिक सवलती ज्या आम्हाला मिळत नाहीत त्याबाबत आपण योग्य तो निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं अशी या निमित्ताने मी विनंती करतो.
जुन्नरला बंद उत्स्फूर्तपणे जो बंद पाळण्यात आला, इथल्या तमाम दुकानदारांनी असोसिएशनने आम्हाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिला, त्याबद्दल त्या दुकानदाराचा असोसिएशनचे धन्यवाद करतो. आणि आज या आंदोलनात आपण पाहत आहात भरपूर कॉलेजचे तरुण आहेत, जेणेकरून ज्यांना या आंदोलनाची खरी झलक जळ या विद्यार्थ्यांना कॉलेज अवस्थेतून दर्शन घडत आहे. आज तुम्ही जर पाहिलं तर मराठा समाजाच्या बाबतीत फार दुर्मिळ अवस्था झाली आहे, जेणेकरून हा समाज महाराष्ट्रामध्ये जन लोकांमध्ये चांगला प्रसिद्ध असल्यामुळे जेणेकरून पहिल्या ज्या समाजामध्ये जमीनदार वतनदार असे जे शेतकरी होते, पण आज एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये लोकांचे विस्थापन झाले आणि कुटुंबामध्ये वाढीव प्रमाण झालं आणि बेरोजगारीचा प्रश्न आज तरुणांमध्ये उभा राहिला आहे. आज कोणत्याही गोष्टीमध्ये कॉलेज जीवनात असो, डिग्री गोष्टीत असो, कोणत्या नोकरीमध्ये आरक्षण हा आरक्षणच मुद्दा आहे. आज नोकर भरती महाराष्ट्रामध्ये नोकर भरती शासनाने जाहीर केली, त्या नोकर भरती संदर्भात जर शासनाने धोरण घेतलं का 16% आरक्षण दिलं जाईल, परंतु पण कोर्टाच्या निर्णयानुसार दिलं जाईल, परंतु प्रत्येक वेळेस आमचं आरक्षणाचा चेंडू नेहमीच कोर्टामध्ये ढकलला जातो. आज शिवसेना म्हणते आमचा पाठिंबा आहे, काँग्रेसवाले म्हणतात आमचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीवाले म्हणतात आमचा पाठिंबा, भाजपवाले म्हणतात आमचा पाठिंबा, पण आमचा नक्की आरक्षणाचा चेंडू नक्की कोणत्या कोर्टात आहे? आज आमची लढाई रस्त्यावरची लढाई नसून शासन दप्तराची लढाई नसून रस्त्यावरची लढाई लढण्याचा योग आमच्या तरुणांना निर्माण झाला आहे. आज आरक्षण बाबतीत विविध मागण्या होत आहे, पर या मागण्याच्या संदर्भात शासनाने कोणत्याही प्रकारची मागणी आजपर्यंत पूर्ण केली नाही. त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी आमची सकस मराठा तरुणांच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं इच्छा आहे, परंतु हे आरक्षणाचं गोंगडं दिवसेंदिवस भिजत चाललं आहे. जो तो इलेक्शनची वाट पाहतो आणि मराठा समाजाचा राजकीय फायदा घेण्यासाठी एक श्रेय लाटण्यासाठी प्रयत्न करत आहे. परंतु या अशा राजकीय लोकांना मी आवाहन करतो, आमचा मराठा समाज या आरक्षणाच्या संदर्भातच मागे आहे. आरक्षण जर तुम्ही दिलं नाही तर नक्कीच तुम्हाला समाज इलेक्शनमध्ये जागा दाखवून देणार आहे. आणि काल औरंगाबादमध्ये जे जल आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये आज मराठा बांधवांचा एक तरुण जलसमाधी त्या तरुणाला झाली आणि त्या कुटुंबाची हानी होणार असा एक घटक आपल्यातून निघून गेला आणि त्या त्या तरुणांच्या बाबतीत जे घडलं आणि त्याच्या कुटुंबाबाबतीत शासनाने जी ध्येयधोरण आखली, परंतु आम्ही त्या ध्येयधोरणाच्या दृष्टिकोनातून बाबा कोणत्याही प्रकारच्या लालचाला भूतापाला शासनाच्या बळी पडणार नाही. आम्हाला फक्त आरक्षण आणि आरक्षणच पाहिजे आणि या आरक्षणासाठी आम्ही निश्चित प्रकारे रस्त्यावरची लढाई आणि कोर्टाची लढाई निश्चित प्रकारे करणार आहोत. आज जुन्नर तालुक्याच्या तमाम तरुणांनी आणि ग्रामस्थांनी आणि कार्यकर्त्यांनी मराठा सकल समाजाच्या वतीनं जे आंदोलन केले त्या तरुणांचे मी धन्यवाद मानतो आणि असेच आपला निश्चित प्रकारचा पाठिंबा राहू दे. जुन्नरमध्ये आमच्या मराठा समितीची फार महत्त्वाची संघटनेची गरज आहे. इथून पुढे संघटना मजबूत करण्यासाठी निश्चित प्रकारे तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर आम्ही तरुण निश्चित प्रकारे एकत्र येऊन आरक्षणासाठी निश्चित प्रकारे एक रूपरेषा ठरवणार आहे असे जाहीर करतो. आणि या आरक्षणासाठी शासनाला जर लवकरात लवकर आरक्षण दिलं नाही तर तो इथून पुढचं आंदोलन मराठा समाजाने जाहीर केलेले ठोक आंदोलन करू, ठिय्या आंदोलन करू अशा विविध विविध मागण्यातर्फे या आंदोलनाची रूपरेषा ठरवणार आहे. ती रूपरेषा मराठा समाज निश्चित प्रकारे ठरवणार आहे आणि त्याची रूपरेषेसाठी आमच्या तरुणांचा निश्चित प्रकारे पाठिंबा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
आज जो महाराष्ट्र बंदचं आवाहन ज्या ठिकाणी केलं गेलं त्या आज आपल्या या जुन्नर तालुक्यामध्ये समस्त सर्व सकल मराठा बांधव, सर्व युवक सर्वांतर्फे त्या ठिकाणी बंदचं आंदोलन त्या ठिकाणी पुकारण्यात आलं. खरं तर हे आंदोलन करण्यामागचं कारण त्या ठिकाणी सरकारला लवकरात लवकर कळावं, कारण मराठा समाज रस्त्यावर का उतरलाय, का इतका संघर्ष करावा लागतोय आणि इतिहास साक्षी आहे, जिथं जिथं मराठ्यांनी संघर्ष केलाय तिथं तिथं मराठ्यांचा विजय झालाय. त्यामुळे माझी सरकारला एवढीच मागणी आहे, तरुणांचा जो आक्रोश त्या ठिकाणी तुम्ही पाहताय, 58 शांततेत मोर्चे काढले असताना देखील आपण मूग गिळून त्या ठिकाणी शांत आहात. आमच्या मुलांना शिक्षणात तुम्ही कमीपणा देताय, आमच्या मुलांना नोकरीत तुम्ही कमीपणा देताय. त्या ठिकाणी मराठी समाज हा पेटला तर त्या ठिकाणी शांत बसणार नाही याची नोंद त्या ठिकाणी आपण घेतली पाहिजे. निश्चितपणाने मी एवढं सांगेल की आता जो परळीतून त्या ठिकाणी वनवा पेटला, पूर्ण महाराष्ट्रभर त्याची ठिणगी पडलेली आहे. आमचा एक बांधव त्या ठिकाणी जलसमाधीत त्याला भेटले आहे आणि निश्चितपणाने आमच्या सर्व जुन्नर सकल मराठा समाजाच्या वतीनं त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना कुठेतरी आमचा एक बांधव त्या ठिकाणी बळी गेलाय आणि याची नोंद सरकारने घ्यावी आणि लवकरात लवकर सरकारला जाग येऊन आमच्या मराठी बांधवांना त्या ठिकाणी आरक्षण द्यावं एवढीच विनंती माझी या ठिकाणी असेल. धन्यवाद.
जलसमाधी ज्यांनी झाली ज्या आंदोलनकर्त्याला, त्याला मी सर्व सकल मराठा सकल समाज शिवनेरी जुन्नरच्या वतीने श्रद्धांजली वाहतो. तसंच आजच्या आंदोलनाला जे विशेषतः युवक वर्ग उपस्थित राहिला आहे त्या सगळ्या सकल मराठा युवकांचं, ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देत बंद पाळला त्यांचं व सगळ्या समाजाच्या वतीने सर्व घटक जे सामायिक झालेत आपल्या याच्यात आंदोलनात त्यांचे मी सकल मराठा जुन्नरच्या वतीने आभार मानतो.
औरंगाबाद या ठिकाणी काकासाहेब शिंदे या मराठा समाजाच्या तरुणाने आरक्षणासंदर्भात जल आंदोलन चालू असताना स्वतःचं बलिदान दिलं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ही एक नाही म्हटलं तरी अतिशय दुर्दैवी बाब आहे की मराठा समाजाच्या तरुणांना या ठिकाणी आत्महत्या करावी लागते. पण या काकासाहेब शिंदेंना नक्कीच ते शहीद झालेत मराठा समाजासाठी, त्यांनी नक्कीच फार मोठं कार्य केलं आहे आणि त्याच काकासाहेब शिंदे यांना या ठिकाणी सर्व मराठा समाजाचे आपण या ठिकाणी बांधव जमलेले आहोत, आपण सर्वजण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू. 2 मिनिटं स्तब्ध राहावं हीच मी सर्वांना विनंती. ओम शांती शांती शांती.
तसेच आजच्या आंदोलनाला सर्व पत्रकार बंधू तसंच जुन्नर पोलीस स्टेशन जुन्नर यांनी विशेष सहकार्य केलं. या आंदोलनाची दखल आपण जी महाराष्ट्रभर देशभर तुमच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून जाणार आहे. I1 न्यूजचे मी सकल मराठा समाजाच्या वतीने आभार मानतो.
कालची घटना दुर्दैवी आहे. सकल मराठा जुन्नर यांच्यातर्फे जे आज आपल्याला निवेदन दिलेलं आहे, आपण हे निवेदन आपल्या भावना तात्काळ आम्ही शासनाला पुढील कारवाईसाठी पाठवत आहोत, एवढंच मी या निमित्ताने आश्वासन देतो.
धन्यवाद.
काल औरंगाबाद येथील गंगापूर या ठिकाणी काकासाहेब शिंदे या आंदोलनकर्त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. त्यानंतर मराठा समाजाचं आंदोलन हे कुठेतरी उग्र स्वरूप धारण करते. आज अचानक महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली व त्याचाच एक भाग म्हणून जुन्नरमधील जे सकल मराठा क्रांती समाजाचे जे समन्वयक आहेत यांच्या वतीनं आज जुन्नर शहरामधून शांततेच्या मार्गाने पदयात्रा काढून जुन्नर शहरातील सर्व व्यापाऱ्यांना व नागरिकांना महाराष्ट्र बंदची माहिती देण्यात आली व या सगळ्या महाराष्ट्र बंदला सहकार्य करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. जर यावेळेस मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर यापुढे मात्र मराठा समाज यापेक्षाही अधिक आक्रमकतेने आंदोलन करेल असा इशारा आंदोलकांच्या वतीने या ठिकाणी आज देण्यात आला. कॅमेरा पर्सन राजेश आमले, मी Arun More, Eye One News, Junnar.